की ज्याने आपल्या महाराष्ट्रात नव्हे तर भारत देशामध्ये रिसर्च सेंटरमध्ये एक मराठी पाऊल पुढे टाकलं आणि खऱ्या अर्थाने एक विक्रम निर्माण केला. शेतकऱ्यांना एक जीवाभावाचा माणूस म्हणून तयार झाला नव्हे तर शेतकऱ्यामधील कांदा लसूण मधील एक महत्वाचा वाण ज्यांनी तयार केला. आज आपल्या राजगुरुनगर आणि पुणे जिल्ह्यामध्ये एक नाविन्यपूर्ण रिसर्च सेंटर म्हणून मोठ्या भारतामध्ये एक नंबरचं रिसर्च सेंटर म्हणून ज्यांनी बनवलं ते आपल्या कांदा लसूण संशोधन केंद्राचे डायरेक्टर आणि सध्या ज्यांनी दापोली या ठिकाणी कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून कुलगुरू म्हणून पदवी सांभाळत एक वेगळा आगळा ठसा आपल्या कार्याचा उमटवला नव्हे तर या उद्घाटक म्हणून आज जे लाभलेले आहेत ना ते या सातकर पाटील परिवाराच्या विकासामध्ये नव्हे तर आशीर्वाद देण्यामध्ये एक वडीलकीच्या नात्यानं त्यांनी आशीर्वाद दिला आणि हा प्रकल्प या ठिकाणी साकारतोय. ज्यांच्या शुभ हस्ते हे उद्घाटन संपन्न झालं ते आदर्शवत व्यक्तिमत्व माननीय डॉक्टर किसनजी लवांडे साहेब यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करून मी त्यांना विनंती करतो, आपण या ठिकाणी आपल्या मनोगताला शुभारंभ करावा. मी विनंती करतो सन्माननीय डॉक्टर किसनजी लवांडे साहेब यांना.